ए ऐका, आपल्याला आपल्या शाळेमध्ये जय भीम मित्रांनो, आपल्या फेसबुक फ्रेंड, आपलेच एक followrs जे पुण्यामध्ये असतात, त्यांनी आमची शाळा जिल्हा परिषद शाळा बिजपाडा या शाळेला एक मदत दिलेली आहे या मुलांसाठी, चिमुकल्यांसाठी. त्यांचं नाव आहे संतोष घोडगे. संतोष घोडगे सर जे पुण्याला असतात, आपले followrs आहेत आणि आपले व्हिडिओ बघून, आपली शाळा बघून त्यांना फार छान वाटलं आणि त्यांनी या लहान मुलांना काहीतरी आपल्याकडून मदत त्यांनी फुल नाही फुलाची पाकळी अशी मदत करण्याचं आपल्याला सांगितलं होतं मागच्या भीमजयंतीच्या दिवशी. तर त्यांनी तो वादा पूर्ण केला आणि आमच्या शाळेसाठी इतके छान सर घ्या पद्धतीचे हे बघा पॅड दिलेले आहेत, दिसत आहेत. हे बघा, इकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या ठिकाणी महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, ज्या की आपल्या शिक्षणाच्या आपण त्यांना दैवत मानतो. आणि या दुसऱ्या बाजूनं भारताचे संविधान आहे. इतक्या सुंदर पद्धतीचं त्यांनी स्वतः बनवलेला पॅड स्वतः देऊन आमच्या शाळेला दिलेला आहे. त्यामुळे आम्ही संतोष घोडगे सरांचा आमच्या शाळेच्या वतीनं, आमच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं खूप खूप आभार, धन्यवाद मानतो. आणि नक्कीच हे जे पॅड तुम्ही दिलात, आमचे जे चिमुकले आहेत त्याचा नक्कीच चांगला वापर करतील आणि हे सगळं काही सार्थक लावतील. हे अशा पद्धतीचं समोर एखादं प्रतीक देणं म्हणजे त्यांना याबद्दल यांचे विचार, यांचा आदर्श, यांचं कार्य हे त्यांना नेहमी स्मरणात राहील आणि यानुसार ते आपलं भविष्य घडवतील. या त्यांच्या उदात्त विचारातून आम्हाला हे महापुरुषांच्या प्रतिमेचं लेटर पॅड आमच्या शाळेला दिलं, त्याबद्दल आमच्या शाळेच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. आणि हे सर्व काही घेऊन आलेले आहेत आमच्या शाळेचे प्रमुख शिक्षक ढोकळे सर, श्री गजानन ढोकळे सर यांनी आपल्या गाडीमध्ये पुण्याला जाऊन त्यांनी त्यांच्याकडून हे घेऊन आले. धन्यवाद सर, पुनश्च खूप खूप धन्यवाद. हे सर्वांनी चला तिकडं धन्यवाद म्हणा. Thank you sir बोला तिकडं. Thank you sir म्हणा. 1 2 3 start. Thank you sir. दिसत आहे हे बघा, हे आहे फ्रंट साईड. इतकं सुंदर इथं दिलेलं आहे बघा. Constitution is not just a book, it's a pillar of modern India. आणि हे पण आमचे आता मॉडर्न इंडियाचेच पिलर आहेत. आणि हे दुसऱ्या बाजूनं भारताची उद्देशपत्रिका इथं दिलेलं आहे, संविधान. अत्यंत सुंदर अशा पद्धतीचं हे आमच्या शाळेला त्यांनी शिक्षण साहित्य पुरवलेलं आहे. आणि हे दुसरं जे आहे ते हे बघा, हे दुसरं, हे क्रांतीसूर्य राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि त्याचबरोबर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं पण इथं हे या पॅडवरती त्यांनी हे दिलेलं आहे चित्र, प्रतिमा आणि मागे बेचे पाडे एक दोन इथं दिलेलं आहे. नक्कीच हे पिलर हे जे लहान लहान मुलं आहेत याचा वापर करतील आणि आपल्या आयुष्यात पुढे जातील, या महापुरुषासारखेच ते पण आपलं जीवन बनवतील. धन्यवाद संतोष घोडके सर, पुण्याचे आहेत ते आणि आपले फेसबुक followrs आहेत. छान, जा परत मग.
शाळेत सुद्धा खाली बसून लिहितील तेव्हा तुम्ही त्याचा वापर करा, ठीक आहे. आणि चांगलं वापरा. याचे जे आहे, एकदम मजबूत बांधणी आहे, म्हणजे चांगला मजबूत पॅड दिलाय त्यांनी, ठीक आहे. हा, पण एवढा मजबूत देऊन सुद्धा जर तुम्ही याला व्यवस्थित वापरत नसतील, तोडला फोडला
नाही सर, नुसतं वापरणं नाही, रोज अभ्यास पण केला पाहिजे.
हा, तर मग याच्यावरच हा घे ना,
हे हा हे घे रे आनंद, तू येते का रे शाळेत?
पप्पा Kulbhushan.
Thank you sir. हा, हे घे, हे घे.
होऊन जाईल का?
चला बोला रे, thank you sir, thank you Santosh sir, Jai Bhim.